त्याच्या अगोदर आम्ही हार घातलेत का नाही ते?
आधीच आधीच हार घालून ती व्हिडिओ केला, तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे त्याकडे त्याच्या आधीचा.
तीन मिनिटाचा एक व्हिडिओ आणि पुन्हा सरपंच मॅडम आले.
हा, तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे त्या मोबाईलमध्ये.
सगळं हार घातल्यावर व्हिडिओ करायला लागल्यावर इथून कोणा कोणीतरी सरपंच मॅडमला फोन केल्यावर पुन्हा तुम्ही घेऊन आला.
नाही बा, मी मॅडम सोबत.
नमस्कार मित्रांनो, मी अविनाश कडक धाराशिव या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आहोत तेर ग्रामपंचायत समोर, की ज्या ग्रामपंचायतमध्ये तेरीतील काही तरुणांनी सरपंच उपसरपंच यांच्या खुर्चीला हार घालून त्यांचा निषेध केलेला आहे. मग नेमकं आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की कशासाठी त्यांनी हार घातला आणि काय विषय होता त्यांचा. बरं, आपलं नाव?
मी सचिन शिवाजी देवकते.
काय विषय होता आज?
वार्ड क्रमांक पाच मध्ये अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, पेठ विभागातील पाणी फिल्टर जो आर ओ प्लांट आहे तो अनेक दिवसापासून बंद आहे, त्याची दुरुस्ती करून किंवा नवीन प्लांट आम्हाला देण्यात यावा. परत आपले कचरा स्टँड जे सगळीकडे बसवलेत परंतु पेठ विभागामध्ये आणखीनही बसवले गेलेले नाहीत. तसेच स्मशानभूमी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पेठ च्या रस्त्यावरती ही स्मशानभूमी आहे आणि त्या स्मशानभूमीला ज्यावेळेस एखाद्याची मयत होते त्यावेळेस त्याच्या ह्याच्या कार्यक्रमाला अंतिम संस्कार ज्यावेळेस त्याच्यावरती होतात त्यावेळेस तिथून लहान मुले लेकरा शाळा येत असताना भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. तरी तो स्मशानभूमीची कंपाऊंड हॉल ही जेणेकरून लहान मुलांना दिसू नये इतकी उंच बनवावी अशी एक आमची त्याच्यामध्ये मागणी आहे. परत जिल्हा परिषद शाळेमध्ये शौचालय आहे परंतु त्याला पाण्याची टाकी नसल्यामुळे केवळ पाण्याच्या टाकीमुळे आज ते शौचालय मुलीसाठी उपलब्ध नाही. अशा सर्व मागण्या घेऊन आम्ही इथं आलो. इथं साडे दहा वाजता आलो. साडे दहा वाजता आल्याच्या नंतर इथं नाही सरपंच उपस्थित होते, नाही उपसरपंच, ना ग्रामसेवक. मग आम्ही इथं आल्याच्या नंतर विचारलं तर इथं सांगितलं आम्हाला सांगितलं गेलं की ग्रामसेवक साहेबाची कुठेतरी मिटिंग आहे. आम्ही ग्रामसेवक साहेबाला फोन लावला परंतु आमचा त्यांनी काय फोन रिसिव्ह केला नाही. परत इथं काही समजा सदस्य होते, आम्ही त्या सदस्यांना विचारणा केली तर त्यांनी सांगितलं की साहेब मीटिंग मध्ये आहेत आणि साहेब येणार नाहीत. परत मग इथं सरपंच मॅडम जे आहेत त्यांचे सासरे इथं उपलब्ध होते. आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला केला आणि त्यांना विचारलं सरपंच मॅडमला आम्हाला निवेदन द्यायचंय, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की मॅडम दहा मिनिटात येतील. त्यांनी इथं आले, आम्ही साडे दहा वाजता सरपंच साहेबाच्या कॅबिन मध्ये बसलो मॅडमच्या, परंतु साडे दहा वाजल्यापासून पावणे बारा वाजेपर्यंत आम्ही वाट बघितली परंतु सरपंच मॅडम काय इथं हजर झाल्या नाही. त्या नंतर आम्ही आमचा आक्रोश दाखविण्यासाठी किंवा जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं आम्हाला अधिकार दिलाय त्या अधिकाराचा वापर करून दोन हार आम्ही घेऊन त्यांच्या खुर्चीला घातले व तिथे निवेदन ठेवल्याच्या नंतर इथून त्यांना कोणीतरी फोन केला की असं असं आता तरुण इथं करणार आहेत.
नंतर मग सरपंच मॅडम तिथं तात्काळ आल्या, तोपर्यंत आमची ही प्रक्रिया करून पूर्ण झाली होती. आणि त्याचा राग अतिशय तीव्र शब्दामध्ये सरपंच मॅडमनी आणि त्यांचे सासरे इथं सोबत आलेले, त्यांनी इतक्या आम्हाला खालच्या तरावर तुम्ही इथून उठून जावा आणि एवढे ना तुमचं काम भागतंय का, अशा पद्धतीनं जनतेला ही जी त्यांनी गोष्ट बोलली त्याचा मी सर्वता सर्वप्रथम गावकऱ्याच्या वतीने त्यांचा निषेध करतो. आमच्यासारख्या जर गावामध्ये सामाजिक काम करणाऱ्या तरुणांना जर इथं ही वागणूक असेल तर सर्वसामान्य माणसाची अवस्था इथं काय असेल याचा विचार आपण देखील नागरिकांनी केला पाहिजे. बाबांनो, तुम्हाला इथं जाब विचारला गेला पाहिजे. आज ग्रामसेवक साहेब ज्यावेळेस इथं मीटिंग मध्ये आहेत म्हणतात त्यावेळेस त्यांची इथं रजिस्टरला नोंद नाही. सर्व अधिकाऱ्यांना जे ग्राम गाव लेवलला काम करतात त्यांना मुख्यालय राहण्याचा आदेश असताना परंतु ग्रामसेवक साहेब ठीक आहे कुठं का राहणार गेलेत, त्यांनी आपल्या आपल्या साडे दहाच्या टायमिंगला इथं यावं. जर त्यांना इथं यायला जमत नसेल तर त्यांनी तशी रजिस्टर मध्ये इथं नोंद केली का याची विचारणा सरपंच मॅडम करत नाहीत. परंतु इथे आलेल्या नागरिकांना उलट बोललं आणि जर तुम्ही आम्हाला अशा पद्धतीचं निवेदन बिवेदन देणार असेल ही त्यांना त्रास वाटतंय आणि त्यांनी आम्हाला स्पष्ट धमकी दिली की तुम्ही जर अशा पद्धतीचं काही घेऊन आलात तर आम्ही तुमच्यावर उलट कारवाई करू, महिलेला त्रास देताय म्हणून आम्ही तुमच्यावर कारवाई करू, अशा पद्धतीची धमकी त्यांनी आम्हाला दिलेली आहे. परंतु माझं स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही काय आमच्या घरचं काम घेऊन आलेलो आहोत. इथून पुढे जनतेची कामं करण्यासाठी आम्हाला सरपंचच काय इथलं कुणी जरी लोकप्रतिनिधी अडवत असेल तर आम्ही कुठल्याही कारवाईला सामोरं जाण्यास तयार आहोत. त्याची आम्हाला कसलीही भीती नाही. इथून पुढे बी आम्ही त्यांना जर वाटत असेल एकदा हाकलून दिले नाही हे निवेदन थांबतंय, आम्ही याची तक्रार बीडीओ साहेबाकडे करू, परंतु आमचं काम आम्ही कधीही थांबणार नाही. आमचा जीव गेला तरी बहत्तर.
काय मागण्याचं आश्वासन दिलंय का नाही तुम्हाला?
काही आश्वासन दिलेलं नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही खुर्चीला हार घातले, तुमचं काम झालंय, तुम्ही जावा. मग आल्यानंतर तरी आम्ही त्यांना विनंती केली, ठीक आहे बाबा झाले गोष्ट सगळे झाले, आम्ही खुर्चीला हार घातले, तुम्ही आमचं निवेदन स्वीकारावं. परंतु सरपंच मॅडमनी ते निवेदन स्वीकारण्यास आम्हाला स्पष्ट नकार दिलेला आहे आणि आमचं निवेदन घेतलेलं नाही. आम्ही पोलीस स्टेशनला फोन करून तुमची तक्रार करू अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला स्पष्ट अशी धमकी दिलेली आहे.
मग याच्यानंतर काय तुमचा रोल काय राहील जर मागण्या मान्य नाही झाल्या तर?
आम आमच्या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही त्या भागातले जी काही नागरिक असतील त्यांच्याशी जाऊन चर्चा करून त्यांना इथं घेऊन आम्ही ग्रामपंचायत समोर एक तीव्र असं आंदोलन छेडण्याचा आम्ही नक्कीच येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू लवकरात लवकर.
तर मित्रांनो, हे होते तेरमधील तरुण की ज्यांनी ग्रामपंचायतला निवेदन दिलंय. बघूया आता त्यांच्या मागण्या पूर्ण होतात का नाही. जर आमच्या कडक धाराशिव युट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच आमच्या कडक धाराशिव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या तेरमधील तेरच्या नागरिकांनी कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नोंदवा किंवा समस्या सोडवल्या पाहिजे का नाही, कोण बरोबर कोण चूक. धन्यवाद मित्रांनो.
आत्ताच आपण बघितलं असेल की ज्या तरुणांनी ग्रामपंचायतच्या सरपंच उपसरपंच असतील त्यांच्या खुर्चीला हार घालून अं, त्यांचा निषेध नोंदवलेला आहे. तर आपल्या बरोबर तेरच्या सरपंच दिदी लोकेश काळे ह्या सोबत आहेत आपल्या, तर आपण त्यांना विचारून घेऊ किंवा त्यांचं म्हणणं काय आहे याच्यावरती, नेमकं काय विषय होता आजचा?
नमस्कार, म्या सरपंच देरगावाच्या दिदी लोकेश काळे. अं, त्यांना पत्र आणलं होतं, ते मला म्हणले याच पंचायतला. मग मी येता आल्यानंतर त्यांना मला खुर्चीवर बसू दिलं नाही आणि त्यांना पत्र माझ्या खुर्चीपाशी ठेवलं, हार टाकले आणि त्यांना व्हिडिओ करून माझी बदनामी करण्यासाठी एवढं केलंय त्यांना.
तर त्यांनी जे निवेदन दिलंय ते त्याच्या जे मागण्या आहेत त्याच्यावर काय तुम्ही त्यांना आश्वासन दिलंय का की मागण्या तुमच्या पूर्ण करू, हे करू?
कार्यक्रम सभेत घेतलेला आहे.
हा, कालच्या गरम सभेला.
त्यांच्या काय त्यांच्या काय मागण्याची काय असेल?
मग गरम सभेला घेतलं तर एवढ्या अर्जंट होत असतंय का? आपलं सरकारी आहे काम, सरकारी अं, थोडं तर टाइम लागतच असतो ना.
हम्म.
गावाचा विकास करण्यासाठीच आपण बसलो.
हा,
बोला.
गाडा गावाचा विकास करण्यासाठीच आपण केलेलं आहे सगळं, पण असं करू नये माझं म्हणणं.
तर मित्रांनो, ह्या होत्या तेरच्या सरपंच दिदी लोकेश काळे, किंवा त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे इथं, किंवा मला जाणीवपूर्वक त्रास होतोय असं तसं त्यांचं म्हणणं आहे याच्यावरती.
हा.
धन्यवाद मित्रांनो.